आपल्या राज्यात एक असं गाव आहे ज्याच्या समुद्र किनाऱ्यावर एका विशिष्ट काळादरम्यान हजारो कासव अंडी घालतात आणि यानंतर हजारो कासवाची पिल्लं समुद्राच्या दिशेने निघतात आणि हे दृश्य तुम्हाला तिथे अनुभवायला मिळतं. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा तेहतीसवा भाग आणि आज आपण बोलतोय रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातल्या वेळास या गावाबद्दल. वेळास इथल्या समुद्र किनाऱ्यावर दरवर्षी ऑलिव्ह रिडले जातीची कासवं अंडी घालण्यासाठी येतात. ऑलिव्ह रिडले प्रजातीचं वैशिष्ट्य म्हणजे या कासवाच्या अनेक माद्या एखादा किनारा निवडून त्यावर अनेक अंडी घालतात. ज्यावेळी हजारो कासवं समुद्राच्या पोटात जाण्यासाठी अंड्यातून बाहेर पडतात तेव्हा हा सीन पाहणं एक सुखद अनुभव असतो. आधी या अंड्याची तस्करी करून ती विकली जायची, पण वेळास गावाने गेल्या बावीस वर्षापासून ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणाची मोहीम हाती घेतली. दोन हजार दोन पासून सह्याद्री निसर्ग मित्र संस्थेच्या सहकार्याने आणि गावकऱ्यांच्या मदतीने कासवांच्या अंड्याचं संरक्षण केलं जातं आणि पिल्लांना समुद्रात सुरक्षितपणे जाऊ दिलं जातं. यामुळे कासवांची संख्या वाढली आणि गावाला पर्यावरण संरक्षणाचं प्रतीक म्हणून ओळख मिळाली. या दृश्याचा अनुभव घेण्यासाठी दरवर्षी इथे तीन ते चार दिवस कासव महोत्सव आयोजित केला जातो. असं हे वेळास आता कासवांचं गाव म्हणून फेमस आहे. तुम्ही कधी वेळासचा कासव महोत्सव पाहिलाय का? पाहिला असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.